नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गेल्या हप्त्याच्या तुलनेत यंदा लाभार्थी शेतकऱ्याची संख्या वाढेल. ही संख्या किमान 50,000ंनी वाढून जवळपास 94 लाखापर्यंत जाण्याचा अंदाज आहे. राज्यात 19वा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्याची संख्या 92 लाखाच्या पुढे होती. त्यापोटी 1967 कोटीहून अधिक रक्कम वाटली गेली. 20व्या हप्त्याची रक्कम यापेक्षाही जास्त राहील, कारण भूमी अभिलेख नोंदी, eKYC व बँक खाती आधार संलग्न केलेल्या शेतकऱ्याची संख्या वाढली आहे. त्यामुळे पात्र लाभार्थीची संख्या आता वाढून जवळपास 94 लाखाच्या आसपास ती जाणार आहे. केंद्र शासनाने 20वा हप्ता जूनमध्ये मिळेल यांचे संकेत दिले आहेत, मात्र निश्चित तारीख अद्याप जाहीर केलेली नाही. पीएम किसान योजनेच्या आतापर्यंतच्या सलग 19 हप्त्यापोटी एकूण 35,586 कोटी रुपये वाटण्यात आलेले आहेत. या योजनेसाठी राज्यभरातून 123 लाखाहून जास्त शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे, परंतु त्यापैकी पीएम किसानच्या संकेतस्थळावर क्रियाशील असलेले शेतकरी केवळ 97 लाख, 97.66 लाख आहेत. अर्थात त्यापैकी 79,000 शेतकऱ्यांनी भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केल्या नाही. 2 लाख शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन आधार क्रमांक आपल्या बँक खात्याशी संलग्न केलेला नाही. त्यामुळे असे 2.5 लाखाहून जास्त शेतकरी अजून लाभाच्या बाहेर आहेत. पीएम किसान योजनेचा लाभ मिळण्यासाठी केंद्र शासनाने आता घरबसल्या ऑनलाईन नोंदणीची सुविधा देखील दिली आहे. त्यांचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्याची संख्या जवळपास 35 लाखाच्या पुढे गेली आहे. कृषी विभागाच्या म्हणण्यानुसार कोणत्याही यंत्रणेची मदत न घेता 14 मे अखेर राज्यातील जवळपास 35 लाखाहून जास्त शेतकऱ्यांनी स्वयंनोंदणी पूर्ण केली. यात पुणे व सांगली या दोन जिल्ह्यांनी आघाडी घेतली आहे. या जिल्ह्यामधून प्रत्येकी 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी घरबसल्या गाव शिवारातून पीएम किसानची नोंदणी पूर्ण केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती पीएम किसान संबंधीची ताजी अपडेट. आपण पाहत राहा Annadata Shetkari News या आपली यूट्यूब चॅनल.